हे सूर आहे. नवीन माणसाला वाटेल हे कुठलं गाणं काढलं, हे गाणं नाही. बऱ्याच लोकांना याच्यामध्ये सुद्धा गाणं सापडतं. बहुतेक म्हणले बुवा गाणं सुरू करायच्या पूर्वी सूचना देत असावेत. आता मी गातोय सारे गप्प बसा, चुकून मी सारे गप्प बसा म्हटलो होतो. मग वडील म्हणले एवढंच का म्हणतोयस, पुढचंही सगळं म्हण. काय म्हणू? <laughs> सारे गप्प बसा. आता गप्प बसून काय करायचं? भगवंताचं ध्यान करायचंय, भगवंताची पूजा साधायची आहे. कशी साधायची? साध साध साध. आणि ही उपासना जर साधली नाहीस तर तो पाठीवर तुझ्या धपाटे घालील का? कसे? धप धप धप. आणि या यमाच्या फटक्यापासून वाचायचं असेल तर त्याच्या पायाशी जायला पाहिजे. पायाला काय म्हणतात? पग पग. असा भगवंताच्या पायाशी गेलास की मग गोड गोड फणसाचे गरे खायला मिळतील. काय मिळतील? गरे गरे. सारे गरे खा, सारे गप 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 गप. अरे आफळे पोरा, काय फणसाचा उद्योग करायचा आहे का? हा, आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोठ नाडा, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुलझाडा, पाणी जाते फुलझाडा, शांती शेवंती फुलली, शांती शेवंती फुलली, प्रेम जाई जुई ल्याली, प्रेम जाई जुई ल्याली, सावत्याने केला मळा, विठ्ठल पाये गोविला गळा, आमुची माळियाची जात, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत. म्हणा.
तर हा अभंगच आहे, फक्त वेगळ्या पद्धतीनं गायल्यामुळे अभंग लक्षात येत नाही. नाही तर काय होतं, आख्यान सगळं ऐकून झाल्यावर अभंग म्हटलंच नाही. <laughs> त्याचे कपडे बदललेले होते, त्यामुळे तोच येऊन गेला. हे आमुची माळियाची जात शेत लागू बाबा, एकदा सावतामाळ्यांच्या गाथेतलाच अभंग आहे तो. आपण अभंगच म्हटला, जरा वेगळ्या स्वरावटीमध्ये म्हटला इतकंच. मात्र सावतामाळ्यांच्या अभंगांची काही लोकांनी असे भयानक अर्थ काढलेत की दृष्ट पडावी बाळांची. पण सावतामाळ्यांचा असा पण एक अभंग आहे, जेव्हा नांगिता म्हणजे सावतामाळ्याची मुलगी सारखा हट्ट करायला लागली, कुठं आहे आपला मालक, कुठं आहे आपला मालक, तेव्हा तिला समजवण्यासाठी त्यांनी सांगितलं कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. अगं कांदा मुळा भाजीमध्ये सुद्धा विठाबाईच भरलेली आहे, तुला कशी दिसत नाही? या ओळीचा अर्थ काय काढलाय लक्षात घ्या. सावतामाळी म्हणतात की कांदा मुळा भाजी हीच विठाबाई आहे, दुसऱ्या विठाबाईची गरजच नाही. असा अर्थ याचा होत नाही. किंबहुना सावतामाळ्यांचं जीवन जर बघितलं तर कांदा मुळा भाजीची लागवड आणि संगोपन करताना दुसऱ्या विठ्ठलाची उपासनेची नामस्मरणाची गरज नाही असं सावतामाळ्यांनी वागलेलं नाही. त्यांच्या गाभाऱ्यामध्ये, त्यांच्या घरामध्ये देवघर आहे का नाही? आहे. त्या देवघरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे का नाही? आहे. त्याला सकाळी ते पूजा करतात का नाही? करतात. नांगरट करताना पांडुरंग हरी वासुदेव हरी ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद हे म्हणतात का नाही? म्हणतात. आणि याच्या सकट कांदा मुळा भाजीमध्ये भगवंत बघतात. लक्षात घ्या, कांदा मुळा भाजीमध्ये भगवंत बघितला म्हणजे उपासनेत भगवंत बघायचा नाही हा अर्थ होत नाही. ते कांदा मुळा भाजीची जोपासना करताय ते सत्कर्म आहे आणि नामस्मरण करतायत ही उपासना आहे. म्हणून उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे. दोनही गोष्टी जीवनामध्ये गरजेच्या असतात. उपासना म्हणजे स्वतः मोठं होणं, सत्कर्म म्हणजे लोकांना मोठं करणं. उपासनेमध्ये आपण स्वयंपाक शिकायचा, सत्कर्म म्हणजे अन्नदान करायचं. आमची मुलगी इतकी छान स्वयंपाक करते आफळे, तुम्हाला काय सांगू. अरे वा, मग कधी जेवायला येऊ? कोणाला खाऊ घालत नाही. मग त्या उपासनेला काय जाळायचंय तुझ्या? नव्याण्णव टक्क्यांनी उत्तीर्ण झालेला वकील उपासनेच्या दृष्टीनं मोठा असेल, पण गरिबांना न्यायालयात त्यांनी सोडवलं तर सत्कर्म आहे. उपासना आहे म्हणून सत्कर्माला गरज नाही. आणि मी सोडवतोय का नाही? हो, मग मला पदवीची काय गरज आहे? ह्यालाही काही बोलण्याला अर्थ नाही.
सत्कर्म ही पाहिजे आणि उपासना ही पाहिजे. सावतामाळ्यांनी सत्कर्म त्याचं स्वतःचं प्रापंचिक कर्म उत्तम केलं म्हणून त्यांनी उपासना टाकलेली नाही. अलीकडच्या काळात उपासनेचा द्वेष करणारे विकृत ह्या अभंगाचा वापर कर. कशाला उपासना करायची? कांदा बळा पाहिजे, वही मिठाबाई माझी. My work is my God. ऐकायला किती वाढ. अरे हरामखोरा, पण तू तुझ्या ऑफिसातलं तुझ्या बॉसचं जरी कर्म करत असलास आणि वर्क is my God म्हणत असलास तरी किमान जाताना गुड आफ्टरनून म्हणून जातोस ना. आल्यानंतर बॉसला किमान गुड मॉर्निंग म्हणतोस ना, त्याच्या वाढदिवसाला किमान गुलाबाचं फुल त्याला आणून देतोस ना. कशाला आणून देतोस मग? मी चांगलं काम करतोय का नाही? तुम्हाला काय?